आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा करी बनवणार आहोत. तर अंडा करी बनवण्यासाठी मी इथे अंडे घेतलेली आहे, त्याचबरोबर टमाटर, कांदे, मिरच्या व कोथिंबीर कापून घेतलेली आहे व इथे 2 टमाटरचा पेस्ट करून घेतलेली आहे व इथे जिरा मोहरी आणि आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर हळदी पावडर. त्यानंतर मी ह्या धन्याचं कूट घेतलेलं आहे, धन्याचं कूट घ्यायचं आहे आणि इथे मी अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाला आपल्याला अर्धा चमच टाकायचा आहे. त्यानंतर आता आपण हे अंडे उकडून घेऊया, यांना शिजवून घेऊया. त्यासाठी मी हे अंडे उकडायला ठेवत आहे. बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर अंडे छान असे उकडलेले आहेत. आता आपण याच्यातला हा गरम पाणी काढून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थंड पाणी ॲड करूया, जेणेकरून हे अंडे छान थंड होणार. आणि या अंड्यांचे हे आपण छिलके म्हणजे हे जे कवर आहे अंड्याच्या वरचं ते काढून घेऊया. आपण बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व अंड्याचं कवर काढून घ्यायचं आहे. सर्व अंड्याचे कवर काढून झालेले आहेत. आता आपण एका चाकूच्या मदतीने या सर्व अंड्यांवरती असे कट करून घेऊया. बघू शकता या प्रकारे चारही बाजूने छान असे कट करून घ्यायचे आहेत अंड्यावरती, या पद्धतीने करून घ्या. आणि त्यानंतर आता आपल्याला यांना फ्राय करायचे आहे. तर फ्राय करण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि त्या तेलामध्ये आता मी हे अंडे टाकत आहे. बघू शकता सर्व अंडे टाकलेले आहेत. काही वेळानंतर हे अंडे एका बाजूने छान फ्राय पण झालेले आहेत. आता आपण या अंड्यांना छान असं पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय होऊ देऊया. बघू शकता या प्रकारे आपण हे सर्व अंडे पलटून घेतलेले आहेत. आणि आता काही वेळानंतर दोन्ही बाजूने छान असे अंडे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे अंडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला या अंडा करीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे जिरा मोहरी टाकलेली आहे गरम तेलामध्ये व त्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेली आहे व त्यानंतर लगेच मी इथे कांदे टाकत आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे आणि कांदे टाकल्यानंतर आता आपल्याला हे मिरच्या टाकायच्या आहे आणि या कांदे मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. कांदे मिरची शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचं आहे आणि या टमाटरला पण छान शिजू द्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे, जे आपण लाल मिर्च पावडर, हळदी पावडर वगैरे घेतलेला होता ते. त्यानंतर त्या मसाल्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टमाटरचा पेस्ट टाकायचा आहे. टमाटरचा पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या ग्रेव्हीला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, 1-2 मिनिटासाठीच. 1-2 मिनिटानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता आता आपण एक एक करून सर्व अंडे यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीने आपल्याला सर्व अंडे टाकून घ्यायचे आहे आणि अंडे टाकून झाल्यानंतर यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या मसाल्यामध्ये छान असं या अंड्यांना असं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्हाला जेवढं ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी ॲड करा.
या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपण यांना काही वेळासाठी 4 ते 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. त्यानंतर बघू शकता या आपल्या अंडा करीला छान अशी उकळी आलेली आहे आणि अंडा करी रेडी झालेली आहे. आपण कोथिंबीर पण टाकलेला आहे. बघू शकता अंडा करी रेडी झालेली आहे. आपण ही अंडा करी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय असं झणझणीत लुक आलेला आहे अंडा करीला, खूपच चविष्ट दिसत आहे आणि बनलेली पण खूप चविष्ट आहे. एकदा तरी या पद्धतीने बनवून बघा, खूपच चविष्ट बनते, खूपच टेस्टी बनते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.